आमचे पत्रकार बंधू देवा चप्पे यांचा आज वाढदिवस हो आहे वाढदिवसावर बरेचसे लोक व्यर्थ खर्च करतात जेणेकरून बॅनरबाजी करणे मोठ्या एखाद्या फंक्शन हॉलमध्ये कार्यक्रम ठेवून त्या ठिकाणी मित्रपरिवार वगैरे बोलून त्या ठिकाणी खर्च करणे पण आम्ही पत्रकारिता करते वेळेस आम्हाला असं मानलं जातं की आम्ही दोघे लोकसभेचा चौथा हजार संभाव आहे आणि चौथा अंधारसंभ आम्ही सर्वसामान्य घटकापर्यंत आम्ही न्याय देण्याचं काम आमच्या लेखणीच्या माध्यमातून करतो देवा चप्तेने एक आदर्श दाखवला की इतर तर खतर न करता एक भटक्यामुक्त जमातीमधील लोकांना शिक्षणाची ओढ लागावी आणि त्यांच्या लेकरांना त्या ठिकाणी शिक्षणाकडे आकर्षित करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी जे ते शालेय साहित्याचा वाटप करून त्यांना शिक्षणाकडे आवड निर्माण व्हावी यासाठी सहकार्य केले खर तर समाजासाठी प्रत्येक घटकासाठी शासन सर्व काही योजना राबवते पण यांचं कसं असतंय एका ठिकाणी म्हणजे स्थिरता नसते या समाजाची पोटाची खळगे भरवण्याकरता पारंपरिक पद्धतीने जो व्यवसाय ते करतात ते मुलाबाळासोबत जिथं पोट भरेल त्या ठिकाणी ते स्थलांतर करतात त्यामुळं यांच्या समाजाचा विकास होत नाही आणि विकास होण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सांगितलेलं की शिका आणि व्हा जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या समाजाची आपल्या कुटुंबाची किंवा परिसराची तुम्ही विकास घडू शकणार नाही त्यासाठी बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे ते सर्वांसाठी दिलेलं आहे पण त्याचं अनुकरण प्रत्येकाने करावं लागतंय त्यासाठी आता या परिस्थितीमध्ये कसं असते की प्रत्येकानं असं की या ठिकाणी हा जो समाज आहे भटक्या विमुखीमध्ये जो कोकणी समाज असेल त्या समाजातील लेखना शिक्षणाची ओढ लावावी पारंपरिक व्यवसाय आई करत असेल त्यांनी करावे पण मुलाबाळांना शिक्षणाकडे ओळख जेणेकरून ते भविष्यामध्ये शिक्षण घेऊन चांगले अधिकारी होतील तुमच्या कुटुंबाचा तुमच्या समाजाचा विकास घडील एकाना आदर्श घडवला साहजिकच त्याच्यासोबत राहणारे दुसरे इतर कुटुंबही आपल्या लेकरांना ले शिक्षणाकडे परिवर्तित करतील आणि या समाजाचा विकास होईल हा या मागील उद्देश आहे त्यामुळं प्रत्येकानं आपल्या पारंपरिक व्यवसायासाठी आपल्या कुटुंब उप उदरनिर्वाहासाठी व्यवसाय करावा पण मुलाबाळांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये त्यांना शिक्षण आवश्यक द्यावे एवढं या ठिकाणी देवा छपट्याच्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द मनोगत माझे व्यक्त केलेत आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा